श्री तुळशी आख्यान. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धिबुद्धीचा दाता पूर्ण, आधी वंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमो शारदा सुंदरी, बैसोनी आली हंसावरी, तेने वळली माझी वैखरी, कवित्वा लागी. मग नमो सद्गुरु माऊली, त्यांनी मज कृपा केली, काया माझी शीतळ झाली, आले हृदयी विज्ञान. मग नमो व्यासादिक जाण, जे 14 विद्याचे निधान, त्यांसी केले नमन, दोन्ही कर जोडोनिया. व्यास सांगे जन्मे जया लागुण, कथा एका पुण्य पावन, तुलसी देवीचे आख्यान, एक चित्ते श्रवण करावे. तुलसी वृंदावन ज्यांचे द्वारी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, तयांच्या पुण्या नाही सरी, ऐके राया. नित्य जो तुलसी नमस्कारी, त्यांसी देखोनी येम पळे दुरी, विष्णुदूत आदर करी, तया प्राणी यांसी. जे प्राणी तुलसी पूजा करीती, तुलसी संगे घडे श्रीहरीची भक्ती, हे वार्ता आहे निश्चिती, असत्य न म्हणावे. तुलसी देवीची मंजिरी, अर्पियले श्रीकृष्णाचे शिरी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, ऐसे वदे व्यास ऋषी. तुलसी पत्र घालिता कानी, तयांचे पातकाची होय धुनी, तो माझा भक्त म्हणे शारंग पाणी, मज आवडी तयाची. तुलसी वृंदावनीची मृतिका, जो कपाळी लावी तिलक, तो भक्त माझा निका, म्हणे श्रीकृष्ण. जे तुळशीची माळा, प्राणी घालती गळा, मी स्वरूप सावळा आहे तेथे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव तुलसीस, आतुडसी सावकाश, tuslsi pujan. नित्य करी tuslsi pujan, स्मरणे संतोष पावे श्रीकृष्ण, तेने होय सुख संपन्न, धन्य धन्य भक्त माझा. फुकाची तुलसी पूजिती, तयांच्या यमयातना तुटती, बळे घेऊनी जाती, विष्णुदूत वैकुंठी, जयांसी जाणे वैकुंठासी, वैकुंठ आहे तुळसी पासी, म्हणून विश्वासे tuslsi pujan करावे. तुलसीस घाली ती उदक, त्या प्राण्यांसी कैचे दुःख, सदा सर्व काळ पावती सुख, tuslsi pujane. जो करी तुलसी पूजा, भक्ती भावे गरुड ध्वजा, कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा, अति प्रीती होय. तुलसी वृंदावन ज्यांच्या अंगणी, प्रातःकाळी दर्शन घडे नित्यनेमी, त्यांच्या पातकाची होय धुनी, तो पुण्य प्राणी जाणावा. फुकांचे घालिती तुलसीस पाणी, येमदूत सांगती येमा लागुनी, बळे विष्णुदूत नेती वैकुंठ भुवनी, त्या प्राणियांसी कुंभी पाकी पडिला वोस, त्या प्राणियांसी नाही दोष, बळे नेती विष्णुदास आम्हापासुनी. जे ऐकती तुलसीचे महिमान, तयापाशी अक्षयी नारायण, सांगे जन्मे जया लागुण, ऐक राया. धूपदीप नैवेद्यारती, जे तुलसी नित्य करीती, त्या प्राणिया पुनरावृत्ती, नाही कल्पांती जाणपा. तुलसीच्या काष्टाची करुणी स्मरणी, रामनाम स्मरत नित्य नेमेसी, तो दरिद्री न होय प्राणी निश्चयेसी. जे तुलसी पासी सारविती, नित्य धृत दीप उजळती, तया घरची न सरे संपत्ती, ते केवळ भक्त माझे. जे तुलसी सविनविती, मनोभावे सेवा करीती, जवळी बैसुनी प्रार्थिती, ते प्राणसखे माझे. उद्धव म्हणे शारंग धरू, तुलसी पूजने उतरे पारू, जे तुलसी सण पूजिती अवधारू, काय विचारू तयांचा. उद्धवासी म्हणे शारंग पाणी, जे तुलसीची निंदा करीती प्राणी, अधोगती त्या लागोणी, ते कोडे वेडे होताती. जो प्राणी तुलसीचे मोडितो आळे, त्या प्राणियांचे तोंड काळे, सदा प्राणी तो तळमळे, भाग्य नाही तयांसी. जे प्राणी मोडिती तुळसी वृंदावन, येम सांगे दूता लागुण, कुंभी पाकी टाका नेऊन, सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती, पुरुषांची सांगितली गती, आता स्त्रियांची कैसी रीती, सांगावी स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण, ही कथा ऐक एक चित्ते करुण, तुलसी देवीचे आख्यान, यथा निगुती ऐकपा. ज्या नारी तुलसी पूजन करीती, त्या सदा सौभाग्यवती होती. पुत्र पौत्र संपत्ती होय तुलसी पूजने. तुलसी पासी चैतन्य वनमाळी, भक्ताशी सांभाळी चंद्रमौळी. ज्या नारी भावधरुणी प्रातःकाळी तुलसीस पूजिती, ज्या तुलसी पूजा चुकती, पुढले जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागोनिया. ज्या नारी करीती tulsi pujan, नित्य त्यासी माझे ध्यान. मी ठाव दिधला तया लागून, वैकुंठासी राहावया. वैकुंठ लोकीची तुलसी सत्यमृत्यू लोकासी, पातकी उद्धरावयासी मी आणली निश्चये. मृत्युलोकीचे जन महाभिमानी, न ओळखती तुलसी लागोनी. म्हणून येम करी जाचनी तया प्राणियांसी. तुलसी मंदिर मोहर, तेथे मी वसे साचार. दुसरा नाही विचार, सत्य जाण गा उद्धवा. तुलसी वनीचे झाड म्हणती, ते झाड नव्हे विष्णुमूर्ती. आपण सांगे ऋषीप्रती, शुक ऐसे सांगतसे. जो तुलसी पूजी नित्यकाळी, मी त्याचे बाळक तो माझी माऊली. तळहाताची साऊली मी केली तयावरी, तो तरी माझा आत्मसखा आणि मी तयांचा पाठी राखा. तो मज प्राणाहून अधिक निका. तुलसी पूजने भावे तुलसी प्रदक्षिणा करीती, ते माझे भक्त सखे निश्चिती. उद्धवा तो मजाती प्रीती आवडती, मी त्यांचा अंकित. जो करी tulsi pujan, तो माझा चित्त चैतन्य. उद्धवा मी त्याचा सज्जन, सत्य सत्य जाणपा. तुलसीची आणि माझी प्रीती, tulsi pujan जाणारी करीती. चिरंजीव तयांची संतती, अखंड सौभाग्य तयांसी. तुलसी मी अभेद दोन्ही, जे हरिकथा करीती याची नेमी. त्यांची चुकेल येम जाचनी, ते होती वैकुंठवासी. तुलसीसे जे करीती प्रदक्षिणा, त्यांच्या चुकती येम यातना. बळे नेती वैकुंठ भुवना, त्या प्राणियांसी.
तुलसीस घालीती लोटांगण, ते माझे प्रेमळ भक्त जाण. कृष्ण म्हणे इच्छा भक्ती करुण, उद्धरती प्राणी. जे प्राणी तुलसीचे करीती लग्न, त्यांचे चुकेल जन्म मरण. ते जाती वैकुंठा लागून, हे असत्य न म्हणावे. व्यास सांगे जन्मेजया प्रती, जे करीती तुलसींची भक्ती, तयांसी नाहे जन्म मरणांती, चिरंजीव ते जाणावे. स्त्री पुरुष दोघे जण, करीती तुलसी पूजा एक चित्ते करुण, त्यांचे पिठे वांझपण, सांगे वेदव्यास ऋषी. जे प्राणी तुलसीस घालीती दंडवत, ते माझे भक्त जाणगा सत्य, त्यांचे माझे एक चित्त, म्हणे ऋषिकेशी. तुलसीस बोले जो निंद्य वचन, तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण. त्यांचे हृदय घाये करीन चूर्ण, सत्य जाण उद्धवा. उणे बोले जो तुलसीस, त्याचा मी करीन निर्वंश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास, असत्य नव्हे कदा काळी. मजसी बोलती न्यून्यता, त्याची मज नाही चिंता. तुलसीस बोलती अन्यथा, ते पावती महापतन. जो करी तुलसीची पूजा, तो प्रीतीचा भक्त माझा. वैकुंठासी जावया दुजा, मार्ग नसे जाणपा. तुलसी नाव उच्चारी निशिदिनी, तो भक्त माझा शिरोमणी. त्यांची या सत्वाची खाणी उद्धरली आहे. तेने षोडशोपचार पूजा केली, ऐसे म्हणे कृष्ण माऊली. लडिवाळपणे आत्मबोली, उद्धवा प्रती बोलतसे. उद्धव म्हणे देवा श्रीपती, दोन्ही कर जोडुनी विनंती, बरी सांगितली गती पापियाची. तुलसी कथा ऐके काणी, कृष्ण म्हणे त्या लागुनी. मी ठाव केला वैकुंठ भुवनी, त्या प्राणियांसी. फुकाचे घडे tuslsi pujan, त्यासी प्रसन्न मी नारायण. हे देवा तुझे गुप्त देणे, म्हणती उद्धवा. त्रैलोक्यासे तुलसी जवळ, 88 सहस्र ऋषीचा मेळ. साधू संतासहित गोपाळ, तुलसी सन्निध.
जे तुलसी सण पूजती, अज्ञाने अभिमाना मानती, ते मज न ओळखती, त्यासी नरक प्राप्ती जाणपा. साक्षात वैकुंठ पाळतयासी, नाही लटकी वटवट तैसी. जे नाही म्हणती तुलसीसी, ते मजसी नेनती. उद्धवा तू माझा आवडता भक्त, त्याहुनी विशेष सांगता वृत्तांत. जो जाणे तुलसी भावार्थ, तो मला अत्यंत प्रिय कर. मी निर्गुण निराकारू, मज कैचा रे आकारू, मी झालो साकारू भक्ता लागी. मज कैचे रे शिखा सूत्र, मज नाही कुळ गोत्र, मज कैचे इष्टमित्र, निष्कलंक मी आसे. जैसी दोन प्रहराची सावली, तैसी माया मज माझी माऊली. ही खूण सांगितली उद्धवा तुझ, कल्पवृक्षाची छाया, तेथे होय तृप्ती पावलिया. तैसी भक्ती माझी माझिया, जाणगा उद्धवा. मज भक्तीने गोविले, त्यांच्या घरी मी दास्यत्व केले, धर्माघरी उच्छिष्ट काढिले भक्ती लागी. उद्धवा तो माझा भक्त सखा, आणि मी त्याचा पाठी राखा, सर्वांठाई नेटका धर्माने बांधिलिया. नित्य भक्ती धर्म ज्याचे घरी, तो माझा जाण सहकारी, मी जाण त्याचा कैवारी. ऐके गा उद्धव. उद्धव कृष्णाशी काही म्हणे, माझी विनंती स्वामी ऐकणे, एकासे स्वामीसी पुसणे, ते सांगावे देवा. कवणे ठाई स्वामींचे ठिकाण, ते सांगावे आम्हाला गुण. मी पुसतो बालका ज्ञान, सांगी जय स्वामी. उद्धवा ऐके सावधान, सांगतो माझे ठिकाण, जाणे होय समाधान तुझी या मनाचे. एक ठिकाण भक्ताचे हृदय कमळी, दुसरे ठिकाण तुलसी जवळी, तिसरे ठिकाण संताचे मेळी. सत्य जाण उद्धवा. कृष्णमुखीची ऐकुणी वार्ता, उद्धवे चरणी ठेविला माथा. धन्य धन्य तू गोपीनाथा, मज सनाथत्वा केले. उद्धवासी सांगे नारायण, संत माझे चित्त चैतन्य, माझे सुख दुःख त्याविन कोण जाणे. संत माझे गुरु, मी संताचा चेला, संताच्या भावा मी भुकेला. त्यांनी माझ्या नामाचा विस्तार केला, नाहीतरी मजला कोण जाणे. वैकुंठ लोकीची तुलसी, संती आणली मृत्यू लोकांसी. तुलसी नाम सांगे जनांसी, तेच नाव माझे. उद्धवासी सांगे नारायण, तरी तू माझा भक्तजन. ऐसे हे तुलसीचे आख्यान विस्तारुनी सांगितले. ही कथा करीती जे श्रवण, त्यांचे चुकेल जन्म मरण. ते जिवंत पावती वैकुंठ भुवन, सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे घननीळा, तुझी न कळे भावलीला. तुलसी पूजा सांगितली सकळा, यथा निगुती. नामा म्हणे विष्णुदास, ही कथा ऐकती सावकाश. तेने होय पापनाश, नासती ब्रह्महत्या. हे तुलसीचे आख्यान, रसाळ आहे निरूपण. संत विश्रांत मुनिजन, आदरे परिसिजे. इति सुरस भरित तुलसी आख्यान समाप्तम. श्री राधा कृष्णार्पणमस्तु. श्री लक्ष्मी नारायणार्पणमस्तु. शुभं भवतु.